अर्थव इकडे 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 ये बाय बाय, माझ्याकडे काय पाय. अर्थव, ओय अर्थव, ग्लास. अर्थवला विचार कुठे आहे ग्लास म्हणून.
अर्थ ग्लास.
अर्थाला विचारतो ग्लास कुठे आहे म्हणून. अर्थव सांगा ना तुला मग. अर्थव, ग्लास कुठे आहे? हा, त्या भीती माग आहे म्हणून राहिला तो.
ग्लास कुठे? ग्लास कुठे? ग्लास, पाण्याचा ग्लास कुठे? हा.
भीती माग म्हणून राहिला तुला ते. भीती माग आहे म्हणून राहिला ते ते पलीकडून.
पलीकडून आहे का? पलीकडून आहे. तुम्हाला कसं म्हणतोय, काऊन नाही घेऊन गेला मला आहे ना? आरती तर असा कटाळा असता. हा, मी नाही नेला का तुला? ह्या नानाने नेला. लय. गिलास कुठे? बाळका आता येईन, थांब सग जरा. तो मांडीवर देणार आहे बा नंतर. हा, तो मांडीवर तो जवळ देणार आहे, तू सांभाळशील त्याला. घडी घडी बाळीच्या राहिला.
वरचं पाणी ते पाय बरं, पाणी आहे की नाही आहे त्याच्यात मग?
नाही ना, मी वरती पाणी
तू पाय फक्त, मग मला दाखवतो, मी दाखवतो तुला.
पाय ना.
हा, पाय. आर त्याच्या वर कधी राहिलं ना, मुच्छा काढून घेईन मी.
आ, पा.
हा.
हा, पा माझ्या नाही करी ना.
मग? हा.
तुम्हाला माहित नाही मी लई जिद्दी पोरगी आहे. हा, नाही काय अर्ध्याच्या वर आहे. चल काढा मिशा.
ठीक आहे.
पट नाही नाही, अर्ध्याच्या वर नाही, नाही अर्ध्याच्या वर नाही.
अर्ध आहे, अर्ध आहे. मग अर्ध हे काय?
नाही नाही, अर्ध्याच्या वर नाही, अर्ध्याच्या खाली आहे.
पाय बरं, अर्ध पाणी द्या अजून. मग?
अर्ध्याच्या खाली आहे, अर्ध्याच्या वर नाही. चल मुशा काढा. पटकन मुशा काढा.
हा, मिरच्या काढा.
नाही नाही, चिटिंग केली तुम्ही. हे बघा, अर्ध्याच्या खाली.
ते पाणी घे प्यायला चाल.
नाही नाही, अर्ध्याच्या खाली.
आणि तू म्हणे पाणी नसलं तर मग ते उरेल पाणी टाकलं का त्याच्यात?
नाही नाही, पाणी नसलं तर नाही. नाही,
उरेल पाणी पिलं का काल रात्री?
माझं पाणी मी काऊन टाकन याच्यामध्ये?
कोणचं ते ते त्याच्यातलं पाणी?
याच्यातलं कशाला टाकायचं?
मग ते पाणी पिऊन घे.
मी ते नाही पिणार.
ते पिऊन घ्या नाही आलं तुला पहिले?
पण ते नाही पिणार मी. तुम्ही मुछा काढा पहिले. चल, अर्ध्याच्या वर पाणी नाही. चला, अर्ध्याच्या खाली. चल काढा मुशा. तुम्ही काय केलं ना, माझ्या संग चॅलेंज केलं ना. चला काढा पटकन.
ते चांगलं लावते नीट जरा.
हा, नाही, तुम्ही काढा पहिले ते मिशा काढा. चला, मला हे चॅलेंज नाही जमत मला ते.
पाय, ते उलट फिरू राहिली ती.
उलटं कुठं फिरू राहिलं?
हा, तू खोलू राहिला तिकडे.
बोलू राहिलं का? चल काढा आता मिशा काढा. अर्ध्याच्या खाली पाणी. चल.
अगं ते ढिल्लाच आहे ते तिरप बसला ना.
नाही ना हो, व्यवस्थित बसलं ना. तिरप कुठं दिसू राहिलं तुम्हाला?
या या इकडून हातलावर एकच प्लेन आहे आणि इकडे रावर.
पहिले तिकडून होतं तर मला म्हणे उलट बसलं म्हणे.
खोललं, खोलू राहिलं त्याला.
आता पहा बरं, आता तसंच आहे ना.
आता पाय.
हा
काय पाय बरं आता तूच पाय, मग मला सांग.
हा तू चल मिशा काढा पहिले, अर्ध्याच्या खाली पाणी, मिशा काढा.
अर्ध्याच्या खाली कायचं पाणी आहे.
हा चिटिंग करू नका, चल चिटिंग केली तुम्ही, चल काढा मिशा.
हा मला घे पटकन खायला दे.
ते खायला नाही पहिले मिशा काढा, मिशा काढून टाका पहिले.
हा पाणी घ्या मला पटकन.
नाही पहिले मिशा काढा तुम्ही. चिटिंग काऊन केली?
तो आल्यावर पाणी ढसकलं, हे केलं आणि मला पाणी.
<laughs> चिटिंग केली तुम्ही, चिटिंग. पोळी बी नाही करत मॅगी पोळी. ठीक आहे.
ती बटर नंतर घे, मला पहिले खायला दे.
नाही
खायला घे मला पहिले.
नाही ना, नाही भेटणार तुम्हाला. पावभाजीची पनिशमेंट आहे. पाव पाव कस काय खाल्ला मग आधी कस काय जेवले तुम्ही? मग पनिशमेंट आहे ती तुम्हाला ती.
हात धुवायला घे.
हात धुवायला देईल पण जेवण नाही देणार.
मी चाललो आटली जेवायला.
जा मग, मग तरी चांगलं आहे. मला तर टेन्शन जाईल.
चाललो मी आटली जेवायला मग.
जा, खरंच जा. जाता का?
सोमवारचं जाऊ काय?
सोमवारचं काय काय भाजी पनीर पालक पनीर भेटत नाही?
मग पा पालक पनीर आणि ते खायचं काय मग?
मग खायचं ना मग. पालक पनीर काय अलग आहे का?
हा
चांगलंच आहे ना ते, शाकाहारीच आहे ना.
शाकाहारी शेण हेच पण काऊन.
मला काय करायचं तुमचं काय करायचं?
या मित्रांनो जेवण करायला हे शेवभाजी पोळ्या. मित्रांनो घेतो जेवण करून. शेवभाजी आणि ते पोळ्या गरम करून द्यायची असती.
देव करत होतो.
हा
थांबा मग कर. ताज्या करायला काय टाइम लागत होता का?
मग त्या शिळ्या.
मग शिव्या काय करतो लय पोट राहिला काय?
हा नाही, जाऊन दे आता, खाऊन घेतो शिळ्या.
आता करते मी.
जाऊन दे आता.
टाइमपास करायला लावते नसतं. दोन पॉईंट टाइम लागू राहिला काय?
काय म्हणा आता? ऐ
काय म्हणत होते ते?
ते अय अय करतो तर आता काही बोला नाही. अर्थव
ओय स्वर. हा मग येते, मग येते, मला दावरा आला. मग येते, मला दौरा आला का? पाहू का त्याकडे जरा. हा पहा पहा पहा, आहे का काही उपकार? होय.
मग तुला काय असं तसं वाटलं का काय ते?
हो ना, पहा ना, पहा काय म्हणतो, कसं करू त्याला. चल, काय नानाकडे पतली गल्ली, काय नानाकडे जा आता तू, नानाकडे जा आता तया. मला असं करतो तू, थांब बेटा, तू ठेवतच नाही माझ्याजवळ आता. तुमच्या मम्मी पप्पाला म्हणते याला घेऊन जा, मला मारायला उठतो हा, हात उघडतो म्हणी लोक. थांब बेटा, तू आता दाखवते तुला जमलं सकाळी आता तुझी मज्जा. सकाळी तू मळ्यात नाही जाणार का? लगा काय घरीच राहशील का? त्या पप्पा सांगते याला घेऊन जा, मारतो आम्हाला.
जाईन म्हणा मी मळ्यात. इकडे पाय अर्थ. अय
हा गेला तुम्ही सोडे नळ खाली. हे आताच पॅन्ट घातली, सोडा नळ नसती घातली तर बरं झाला असता.
अर्थ जाईन म्हणा मी मळ्यात. सारखा घरात राहतो काय म्हणा मी? हा शेतकरी म्हणा मी, शेतकरी.
हा शेतकरी पळून येतात, शेतकऱ्याचं पोरग ऊन लागले ए, ए. राहता का तरी शेतकरी? कशाला शेतकरी हे? काय खरं नाही, येता घरी पळून ए, ए. रडत बसत बोर.
शेतकरी म्हणा मी.
हा काय नाही, शेतकरी येतं पळून, काय खरं नाही. आलू दी भोपा, आलू दी भोपा.